कशाचे? बॉल. मग तिथं स्पेलिंग वाचा बॉलची खाली लिहिलेली. आता बोर्डवरची वाचा. Very good. दुसरं चित्र कशाचे? कशाचे? दुसरं चित्र कशाचं आहे तेवढं सांगा फक्त. कशाचं चित्र आहे हे? स्टारचं आहे. मग त्याची स्पेलिंग वाचा पुस्तकातून. ठीक आहे. आता इथं वाचा. Very good. आता फक्त चित्र सांगायचं हा. पुढचं चित्र काय आहे? पेन आहे ना, त्याच्या खाली त्याची स्पेलिंग आहे, ती वाचा. Very good. आता इथं वाचा. बर, पुढचं चित्र कशाचं आहे तेवढं सांगा. कोण आहे पुढचा? लॉयन. त्याच्या खाली त्याची स्पेलिंग आहे ना, ती वाचा. Very good. आता इथं वाचा. Very good. आता पुढचं चित्र काय पहा. कप आहे ना, त्याच्या खाली त्याची स्पेलिंग आहे, ती वाचा. कप. आता इथं वाचा. कप. Very good. आता पुढचं चित्र कशाचं आहे? ट्री आहे ना, त्याच्या खाली त्याची स्पेलिंग आहे, ती वाचा. आता इथं वाचा.